सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शहरात मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना इंदिरानगर पोलिसांनी राजीवनगर येथे दिनांक 7 मे रोजी ताब्यात घेतलंय. 8 मे रोजी दुपारी 3:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस नाईक परदेशी यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार nashik शहरात मोटरसायकल चोरी करणारे इसम हे राजीवनगर भागातील चहा पार्क येथे चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून करण रमेश शिंदे व श्याम सुंदर मनोज गेडाम यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी इंदिरानगर nashik रोड उपनगर भागातून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून 7 मोटरसायकल असा एकूण 8 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर, गुन्हे शोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पोलीस शिपाई जयलाल राठोड, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.